नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे मस्त बटाट्यापासनं आलूचा किस, बटाट्याचा किस बनवायचा आपल्याला फराळी. तर चला यासाठी घेतले आहे मी 4 किलो बटाटे. तर याला आपण छिलून घेऊया. आपल्याला बटाटा सोलून घ्यायचा आहे. तर हे सर्व बटाटे आपण सोलून घेऊया. याची सालं काढून घ्यायची. हा चवीला फार छान लागतो आणि मी याला हातानेच पावशीवरच कापणार आहे. तर चला या प्रकारे सर्व बटाटे सोलून घेऊया. आपले सर्व बटाटे सोलून झाले आहे. तर चला आपण किस करायला घेऊया. हे बघा, मी स्वच्छ असे 2 ते 3 पाण्याने धुवून घेतले आहे बटाटा. तर चला आपण याला किसूया. हे बघा, छान मी बटाटा घेतलाय आणि त्याला किसती आहे. विळीवर घेतलाय आणि त्याला चिरून घेणार. त्याचा किस पाडणार आहे मी, हातानेच असं कापणार आहे. हे बघा छान असा किस झालाय. बघा किती सुंदर असा पाडलाय मी. तर चला मी एका वाट्यात घेतलाय पाणी आणि त्या वाट्यात टाकणार आहे पाण्यात. तर चला याच प्रकारे मी परत एक बटाटा दाखवणार आहे. हे बघा, परत एक बटाटा घेतलाय, याला मी चिप्स सारखं कापून घेतेय. आणि हे बघा किती मस्त असे स्लाइस करून घेतले पहिले आणि त्याचा किस वाढतीये मी. बघा स्पीडनं करतीये, पटापट असा बनणार. हे बघा छान असा किस पडलाय. बघा किती मस्त असा दिसतोय. एक एक लेअर छान निघाली आहे. तर चला परत याला पाण्यात टाकूया. याप्रमाणे सर्व बटाटे आपण किसून घेऊया. हे बघा सर्व आपला किस तयार झालाय बटाट्याचा आणि मस्त असा बनलाय. बघा किती मस्त असा एक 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 खिला खिला झालाय. आता याला मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलाय आणि परत यात पाणी टाकून देणार आहे मस्त. हे बघा किती छान पडतोय. आणि याला मग आपण वाफेवर नेऊया, वाफून घेऊया थोडा. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपला किस बघा खूप मस्त असा यम्मी असा झालाय. तर चला पुढील कृतीकडे वळूया.
हे बघा, आपण पाणी भरपूर घेतलंय बटाट्याचा किस उकडण्यासाठी, अर्ध पातेलं पाणी. तर चला आपण गॅस पेटवून घेऊया आणि हे पाण्याला छान उकड येऊ द्यायची आहे आपल्याला. पाणी उकळून घेऊया. हे बघा, आपले पाणी छान उकळायला आले. चला आपण झाकण काढून घेऊया. हे बघा, मस्त असे पाणी उकळले. तर चला आपण यात बटाट्याचं किस टाकूया. हे बघा, आपण बटाट्याचं किस टाकायचं आहे यात हलक्या हाताने. बघा, पाणी उडलं नाही पाहिजे गरम. या प्रकारे पूर्ण किस टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
हे बघा, सर्व किस टाकून घेऊया. हे बघा, आपला किस टाकून झालाय. यात टाकायचे आपल्याला चवीनुसार 4 चमच मीठ आणि याला छान फिरवून घ्यायचं आहे व 2 मिनिट वाफ येऊ द्यायची आहे फक्त. हे बघा किती मस्त असा किस दिसतोय आपला. हे बघा, चला याला आपण झाकून ठेवूया, 2 मिनिटं होऊ देऊया फक्त. हे बघा, आपले 2 मिनिटं झाले आणि गॅस बंद केली. बघा मस्त असा किस तयार झालाय. जास्त शिजू पण नाही दिला आणि जास्त कच्चा पण नाही ठेवला. हे बघा, मी तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, पटकन असा तुटतो. तर चला पुढील कृतीकडे वळूया.
घेतलं एक पातेलं, त्यावर ठेवलंय टोपलं. यात आपल्याला चिप्स आपले आलूचा किस काढून घ्यायचा आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. बघा, यात आपल्याला हा किस पाडून घ्यायचा आहे. हा बघा, आपला सर्व किस काढून झालाय. बघा किती मस्त असा शिजलाय. हे बघा, तोडून दाखवते तुम्हाला. तर चला याला आपण उन्हात वाळून घालूया. हे बघा, आपला 50% बटाटा किस मस्त किसून झालाय. बघा छान असा खिला खिला झालाय. बघा किती मस्त असा पडतोय. तर मी आली आहे वर आणि हे बघा मी टाकले आहे इथे एक बेडशीट आणि त्यावर आपल्याला हा पसरवायचा आहे. छान असा असा करून टाकायचा आहे. बघा मस्त असा पसरतोय. या प्रकारे पूर्ण किस आपण पसरून देऊया. हा उपवासाच्या वेळेस मस्त कामात येतो किंवा कोणी पाहुणे वगैरे आले तर पटकन तळून खाण्यात खूप मजा येते. बघा या प्रकारे आपण सर्व किस सुकून टाकूया. हे बघा, आपला सर्व किस पसरून झालाय. बघा पटापट असा पसरवला जातो, कारण एक एक टाकत बसावं नाही लागत. हे बघा मस्त असा आपला पूर्ण बटाट्याचा किस झालाय, पटकन पसरणार आहे. तर एका उन्हाच्या एका दिवसात हा छान वाळून आपल्याला खाण्यासाठी तयार होणार. तर चला हा उन्हात वाळण्याची वाट बघूया.
हे बघा, आपला एका दिवसाच्या उन्हात असा छान बटाट्याचा किस तयार झालाय. बघा किती मस्त सुकलाय, लांब सडक असा झालाय. ना मशीन वापरली आहे ना आपण तुरटी वापरली आहे, यासाठी पांढरा शुभ्र असा किस झालाय. बघा किती मस्त असा दिसतोय. तर चला याला आपण तोडून पण बघूया.
बघा आपण घेतलंय तेल, याला गरम करून घेऊया. यात ठेवायचं, तळून घ्यायचं आपल्याला बटाट्याचा किस. तेल गरम होऊ देऊया. हे बघा आपले तेल छान तापले. चला आपण यात थोडा थोडा करून किस टाकूया. हे बघा किती पांढरा शुभ्र असा झालाय.
याप्रमाणे तळून घेऊया. बघा किती मस्त असा किस झालाय. थोडा तळून घेऊया. हे बघा किती मस्त असा झालाय. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल. तर हे बघा आपला कच्चा बटाट्याचा किस आणि हा तळलेला बघा किती सुंदर असा दिसतोय. यावर तुम्ही तिखट, शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार टाकून बनवू शकता. हा वाळवणातील एक प्रकार आहे. आणि हा बघा किती मस्त असा झालाय, खुलाखिला झालाय. आणि याला नाही लागले मशीन नाही लागले, काहीच नाही. काय हाताने मी पावशीवर कापला आहे, विळीवर कापला आहे आणि खूप खुला असा झाला आहे, यमी असा झाला आहे, क्रिस्पी पण झाला आहे. हे बघा बघा ना याला तुरटीची गरज पडली ना काही. असा पांढरा शुभ्र आपला बटाट्याचा किस तयार झाला. तर चला मंडळी, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.